साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर व कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री RL Dange व पथकाने कराड शहरात वयस्कर दाम्पत्यास लुटणाऱ्या परजिल्ह्यातील २ महिलांना अटक केली आहे. अवघ्या काहीच महिन्यांपूर्वी कराड शहराच्या उपनगरात कोल्हापूर नाका ते कोयना वसाहत मलकापूर या ठिकाणी प्रवासाच्या दरम्यान एका वयस्कर दाम्पत्यास २ महिलांनी हातचलाखीने लुटण्याचा प्रकार झाला होता. त्याबाबत पोलीस उपनिरीक्षक RL Dange व पथकाने थोडीही दिरंगाई न करता CCTV footage प्राप्त करून आरोपी महिलांचा शोध सुरू केला होता. महिला आरोपीची बोलीभाषा ही परजिल्ह्यातील होती. हा छोटासा सुगावा धरून पोलीस उपनिरीक्षक RL Dange यांनी सदरचे CCTV footage हे राज्यातील विविध जिल्ह्यातील पोलीस ठाण्यास पाठवून शोध घेतला असता महिला आरोपी ह्या नांदेड जिल्ह्यातील असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यात महिला आरोपी नामे अरुणा प्रभू मोहिते व दुर्गा प्रभू मोहिते राहणार जिल्हा नांदेड यांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक RL Dange हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर आणि कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डांगे, सहाय्यक फौजदार देसाई देवकुळे, पोलीस हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, पोलीस शिपाई महेश शिंदे, आनंदा जाधव, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, सोनाली पिसाळी यांनी केली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.